शिक्षक अभियोग्यता चाचणी अर्थातच टेट थ्री दोन हजार पंचवीसचे आवेदनपत्र भरून परीक्षेची तयारी करणाऱ्या व परीक्षेची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टेटचा फेर विचार करणार का? तयारीस खूपच कमी वेळ, अनेक परीक्षा एकाच वेळीस, एवढी घाई नेमकी कशासाठी? टेट थ्री परीक्षा पुढे जाईल का? बघूया आजची ही वृत्तपत्रातील बातमी सविस्तर. टेट चा करा फेर विचार, तयारीस कमी वेळ, अन्य परीक्षांमुळे पुढे ढकलण्याची मागणी. बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट या वेळापत्रकादरम्यान अन्य काही परीक्षाही येत आहेत. तसेच तयारीसाठी खूप कमी वेळ असल्याने या परीक्षेच्या वेळापत्रकाचा फेरविचार करण्याची मागणी उमेदवारांकडून होत आहे. अर्ज भरल्याच्या मुदतीनंतर परीक्षेच्या तयारीसाठी केवळ दहा दिवसांचा वेळ मिळणार असल्याने आधीच उमेदवार तणावात असून त्यातच या दरम्यान काही अन्य परीक्षा असल्यामुळे टेट थ्री पुढे ढकलण्याची मागणी होत आहे. टेट दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिलेली दहा मेची मुदत वाढून ती चौदा मे करण्यात आली. दिनांक पंचवीस मे ते पाच जून दरम्यान ही परीक्षा घेतली जाणार आहे. राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेतली जाणारी गट क पदासाठीची परीक्षा याच कालावधीत एक जून रोजी होणार आहे. अनेक उमेदवार ही परीक्षा देण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे टेट आणि गट क ची परीक्षा होऊ देऊ इच्छिणाऱ्या सामायिक उमेदवारांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे राज्यातील काही अकृषी तसेच मुक्त विद्यापीठाच्या परीक्षाही याच दरम्यान होत आहे. त्यामुळे टेटची तारीख पुढे ढकलण्याची मागणी या उमेदवारांनी काही संघटनांच्या माध्यमातून केली आहे. सर्व विभागातील परीक्षा वेळापत्रक लक्षात घेऊन अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीचे आयोजन केल्यास सर्वांना संधी मिळू शकेल. त्यामुळे एक ते दीड महिना या परीक्षेचे आयोजन करण्याची मागणी युवा विद्यार्थी असोसिएशन या संघटनेमार्फत राज्य परीक्षा परिषदेकडे करण्यात सुद्धा आलेली आहे. बघा काय म्हणतात, अर्ज प्रक्रिया एवढी उशिरा का? राज्यात दोन हजार सतरामध्ये पहिली, दोन हजार बावीसमध्ये दुसरी अभियोग्यता चाचणी झाली, आता दोन हजार पंचवीसमध्ये ही तिसरी चाचणी होत आहे. यापूर्वी घेण्यात आलेल्या परीक्षेत अर्ज दाखल करण्याचा कालावधी व परीक्षा कालावधी यात आठवडाभराचा वेळ देण्यात आला होता. यंदाही चौदा तारखेला अर्जाची मुदत संपत असून पंचवीस मे पासून परीक्षा सुरू होत आहे. अर्ज करण्याची वेळ आणि परीक्षा कालावधी यातील अंतर किमान चाळीस ते पंचेचाळीस दिवसांपेक्षा अधिक असायला हवे. मे जूनमध्ये परीक्षा घ्यायच्या होत्या तर जानेवारीमध्ये अर्ज प्रक्रिया का सुरू केली नाही असा प्रश्नही या उमेदवारांकडून उपस्थित होत आहे. म्हणजे फक्त दहा दिवसांचा कालावधी मिळणार असून सदर परीक्षा आता पुढे जाते किंवा नाही हे परीक्षा परिषद काय निर्णय घेते याच्यावर अवलंबून आहे. तर सर्व मित्रांना भावी परीक्षेच्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.